जय काडसिद्ध. आपण पाहतो हे संपूर्ण सगुण आणि निर्गुण ह्याची वर्णन आपण अनेक वेळाला समजून घेतलेले आहे. सगुण कोण आहे? ही माया ही सगुण आहे. निर्गुण कोण? निर्गुण परमात्मा परमेश्वर आहे. आणि पुन्हा काय म्हटलं जातं? पिंड आणि ब्रह्मांड. ह्या शरीराला काय म्हटलं जातं? शरीर म्हणजे पिंड. आणि हे संपूर्ण ब्रह्मांड आहे, विश्व, त्याला म्हटलं जातं ब्रह्मांड. आता हे पिंड आणि ब्रह्मांड पण दोन्ही सारखीच आहेत का? कसं काय? आता हे लक्षात घ्या, हे शरीर आहे ना, ज्याला पिंड म्हटलं जातं, हे पिंड कशापासून तयार झालं? पंचमहाभूतांपासून तयार झालेलं आहे. पंचमहाभूत म्हणजे माती, पाणी, उजेड, वारा आणि आकाराला आलेलं हे आकाश तत्व. त्या पंचमहाभूतांपासून काय झालं? हे शरीर तयार झालं, म्हणजे पिंड तयार झालं. बरं, आता हे शरीर झालं, मग आता जे पिंडामध्ये आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे. आता हे संपूर्ण दृश्य जगत जे आपल्याला दिसतं हे कसं काय आहे? या दृश्य जगतामध्ये सुद्धा ही पाचच महाभूत आहेत. कळलं की नाही? म्हणजे आपल्याला जेव्हा ह्या दोघांचं जेव्हा ऐक्य दर्शवायचं असतं तेव्हा काय करायला पाहिजे? जे पिंडामध्ये आहे पंचमहाभूत तीच ब्रह्मांडामध्ये आहेत पंचमहाभूत. झालं, म्हणजे पिंड आणि ब्रह्मांडाचं ऐक्य झालं. कळलं की नाही? म्हणजे इथून आपल्याला काय झालं, हे शरीर माईक आहे की नाही? शरीर हे मायेपासून निर्माण झालं. कळलं ना? याला आपण पार्वती म्हटलं वेगळ्या भाषेत. तसंच हे संपूर्ण ब्रह्मांड आहे हे सुद्धा मायेपासूनच निर्माण झालं. आणि ह्या ब्रह्मांडाला सुद्धा आपण पार्वती म्हणतो. आता पार्वती आणि परमेश्वर, मग ह्याच्यामध्ये आतमध्ये राहणारा जो चैतन्य रूपात्मा आहे त्याला आपण परमेश्वर म्हटलं. कळलं? त्याला आपण शिव म्हणतो, पार्वती म्हणतो. म्हणजे अशा पद्धतीने जेव्हा आपण दोन्ही त्यांची तत्व पाहतो ना, तेव्हा त्याला आपण त्याचं ऐक्य लक्षात येतं आपल्याला. आता बघा ना, साधा आपण म्हणतो ना, आता आपल्या घरा समजा माझ्या गळ्यामध्ये चेन आहे, चेन आहे आणि हा आंगडी ह्या हातामध्ये बाही आहे. कळलं नाही? आता ही चेन, आता चेन आकार वेगळा आहे, कळलं ना? आणि या कड्याचा आकार वेगळा आहे. कळलं ना? म्हणजे आकार जर आपण पाहायला गेलो तर हे दोन्ही वेगळे आहेत. कळलं की नाही? पण ह्या कड्याचं जे तत्व जे आहे काय आहे? सुवर्ण. तसंच चेनचं तत्व आहे सुवर्ण. बस, तसंच संपूर्ण हे पिंड आणि ब्रह्मांड या सगळ्याचं तत्व जे आहे ते चेतन परमात्मा परमेश्वर आहे. तर आपल्याला तेवढंच लक्षात ठेवायचं. म्हणजे आपल्या लक्षात येईल की जे पिंडी आहे तेच ब्रह्मांडामध्ये आहे. म्हणजे इथून आपण काय समजून घेतो, हे संपूर्ण विश्व जे आहे ना हे माझंच रूप आहे. आणि मग आपण मग चेतन परमात्मा आहे, तत्वमसी अयमात्मा ब्रह्म प्रज्ञानम ब्रह्म, ह्या शुद्ध ज्ञानदृष्टीने आपण वागायला लागतो. आणि हे ज्ञान आपल्याला कोणी दिलं? आपल्या सद्गुरू काडसिद्धेश्वर महाराजांनी. कळलं की नाही? म्हणजे आपण इथे प्रमाण काय मानलं? जसं बघा, आपण तीन प्रमाणं पाहिली की नाही? पहिलं वेदांत, म्हणजे शास्त्राने काय सांगितलं ते. शास्त्राने काय सांगितलं? पिंड आणि ब्रह्मांड ऐक्य सांगितलं.
मग शास्त्रांनी सांगितलं, हे झालं कसं झालं सिद्ध, हे म्हणजे वेदांत झालं. नंतर आपल्या सद्गुरूंनी सांगितलं, ते झालं सिद्धांत. आणि मग आपण पण तपासून पाहिलं, हा झाला धादांत. म्हणजे इथे आपला निश्चय पक्का होतो की नाही? बस आपण एवढंच करायचं, आपला निश्चय पक्का करायचा. काय मी आत्मा आहे. चल, जय Kadsiddh, जय काड.